नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, न्यायालय भरती संदर्भात नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मुख्य न्यायदंडाधिकारी यांचे न्यायालय, मुंबई. विद्यार्थी मित्रांनो, महानगरपालिका मार्ग, आझाद मैदान पोलीस ठाणे या ठिकाणी जे न्यायालय आहे त्याची जाहिरात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पदाचं नाव आहे सफाईगार, सात पदे असणार आहे. याची पात्रता जर पाहिली तर फक्त चौथी पासवर हे तुम्हाला अर्ज करता येणार आहे. सोळा तीन दोन हजार पंचवीसच्या सकाळी दहा वाजल्यापासून उपलब्ध राहील. ही जाहिरातीचा नमुना विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे आलेला आहे. त्याचबरोबर एक चार दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत ऑफलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज करता येणार आहे. तर फक्त चौथी पासवर हे तुम्हाला सुवर्ण संधी आहे. आपल्याला अर्ज ऑफलाईन करायचा आहे. अर्जाचा नमुनाही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ही संपूर्ण जाहिरात तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि ही माहिती आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण.